आजची कथा थोडे लक्षपूर्वक ऐका, कारण आज बुद्धांचा शेवटचा उपदेश तुम्हाला सांगणार आहे. बुद्धांच्या आपल्या शिष्यांसाठी शेवटचे शब्द होते अप दीपो भव, म्हणजेच स्वतःचा प्रकाश स्वतः बना. जेव्हा बुद्ध या जगातून जाणार होते तेव्हा स्वाभाविकच हजारो शिष्य त्यांच्या भोवती जमले होते. ते रडू लागले, ओरडू लागले, कारण त्यांचे गुरु त्यांना सोडून जात होते. त्यांचे दुःखी होणे अगदी स्वाभाविक होते, कारण गुरु त्यांच्यासोबत 42 वर्षाहून अधिक काळ होते आणि ते सर्व त्यांच्यावर अतिशय प्रेम करत होते. बुद्ध हे केवळ आध्यात्मिकदृष्ट्या सुंदर नव्हते, तर शारीरिकदृष्ट्याही ते सर्वात सुंदर व्यक्तींपैकी एक होते जे कधी पृथ्वीवर चालले होते. बुद्धांचे बसणे, चालणे, बोलणे, त्यांचे स्मित हास्य हे सर्वच अत्यंत अद्भुत आणि आकर्षक होते. बुद्धांकडे पाहणे म्हणजे एका ताज्या फुललेल्या कमळाच्या फुलाकडे पाहण्यासारखे होते. पूर्णपणे शांत, स्थिर आणि निश्चलतेची मूर्ती. ते सर्वजण बुद्धांना अनंत प्रेम करत होते. त्या एका व्यक्तीसाठी त्यांनी आपले सर्व काही सोडले होते, सारा धोका पत्करला होता. पण आता तीच व्यक्ती त्यांना सोडून जाणार होती आणि म्हणूनच ते सर्वजण दुःखी झाले होते. त्यांच्या दुःखाला, त्यांच्या अश्रूंना कोणीही समजू शकत होते. पण बुद्ध म्हणाले, शांत व्हा, हे रडणे थांबवा. तुम्ही सगळे का रडत आहात? याने काय फरक पडतो की मी या जगात आहे की नाही? मी तुमचा प्रकाश नव्हतो, तुम्हाला तुमचा प्रकाश स्वतः बनायला हवा. बुद्ध पुढे म्हणाले, आणि मी तुम्हाला सांगतो की ज्या घटनेला तुम्ही आज शाप समजत आहात तीच तुमच्यासाठी वरदान सिद्ध होईल. कारण जेव्हा मी जाईन तेव्हा तुम्ही स्वतःला शोधण्याचा प्रयत्न कराल. जेव्हा मी इथे होतो तेव्हा तुमचे स्वतःपेक्षा माझ्यावर अधिक लक्ष होते. जरी मी सतत तुम्हाला सांगत राहिलो की स्वतःच्या आत जा, स्वतःला ओळखा, जोपर्यंत मी इथे होतो तेव्हा तुम्ही फक्त माझ्याकडेच लक्ष देत होता. पण आता जेव्हा मी इथे नसणार आहे तेव्हा तुम्हाला तुमच्या आत खोल जाण्याची मजबुरी होईल. आणि अगदी तसेच घडले. बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर खूप लोकांनी बुद्धत्व प्राप्त केले. जेव्हा त्यांना विचारले गेले की बुद्धांच्या मृत्यूनंतर इतके लोक प्रबुद्ध का झाले, त्यांनी उत्तर दिले, आता मला समजू लागले आहे की बुद्धांनी असे का सांगितले की ज्याला तुम्ही शाप समजत आहात तोच तुमच्यासाठी वरदान ठरेल. कारण एकदा तुम्ही बुद्धांना पाहिले आणि ते निघून गेले तेव्हा बाहेर पाहण्यासारखे काहीच उरले नाही.
म्हणून आम्ही आमचे डोळे मिटले आणि आमच्या आतल्या प्रवासाला सुरुवात केली. आम्ही बुद्धांच्या रूपात जगातील सर्वात सुंदर व्यक्तीला पाहिले. आता आणखी काय पाहावे? बुद्धांच्या जाण्यानंतर ना काही ऐकण्यासारखे उरले, ना काही पाहण्यासारखे. त्यामुळे आम्ही डोळे मिटले आणि खोल आतल्या दिशेने गेलो, कारण आता बुद्ध बाहेर नव्हते. म्हणून पहिल्यांदाच आम्ही त्यांचा आवाज आमच्या आत ऐकला. जोपर्यंत बुद्ध आमच्या डोळ्यासमोर होते, तोपर्यंत आम्ही आमचा आंतरिक प्रवास उद्यासाठी थांबवत राहिलो, कारण आम्ही त्यांच्या व्यक्तिमत्वात आणि करिश्मांमध्येच गुंतलेलो होतो. पण जेव्हा ते निघून गेले, तेव्हा आम्हाला स्वतःमध्येच उतरण्याची वेळ आली. कदाचित बुद्धांचे या जगातून जाणे हाच त्यांचा शेवटचा आणि सर्वात मोठा उपदेश होता.